असला कुठं माणूस असतो? ही प्रक्रिया आहे. मग आम्ही समजा नाही भरले बा दोघा तिघांनी तर मग द्या टाकून मधी. ही रितसर आहे. उठलं सुटलं अटक वॉरंट करा अटक. पेंड आहे का? आम्ही सन्मान करतो मग तुम्ही कसं वागणार का? काय म्हणते सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश सुद्धा, काढा ते गबाळ बघा, चालून देत नाहीत हे मनासारखा कारभार. हा, तेच महाराष्ट्रात सुरू केलं का देवेंद्र फडणवीसनी? कोर्ट चालून द्यायना, गोरगरिबाला चालून द्यायना, कोणाला मधी घेतो. हा, मराठीत लोक संपितो का? हा, ते विनोद तावडेंना तसंच केलं, ते अशोक चव्हाणला तसंच केलं, ते अजित पवारला तसंच केलं, एकनाथ शिंदे साहेबाला तसंच केलं, कितीतरी ते कुटे ग्रुप आहे त्याला तसंच केलं, ते निलंगेकर आहे त्याला तसंच केलं, ते औशाचं आहे त्याला तसंच करतो, ते राणा जगजित आहे त्याला तसंच करतो, छत्रपती घराण्यांना म्हणतो तुमची प्रॉपर्टी मोजून काढीन, असे किती नारायण राणे साहेबाला म्हणतो तुला असं करीन. कित्येक जणाला सांगायचं रे एकनाथ खडसेला तसं. हां, कित्येक दाखवायचे रे, कित्येक दाखवायचे, धमकून आणलेले तो. अरे काय सरकार चालितो आणि काय तूच करा हुकुमशाह असा तुला ना तो जर नाही ना मान काय तो नाही बारगाड मोडत तिथून पुढं. हो, तुला ना वस्ताद मीच आहे फक्त. हा, तुला वस्ताद मीच आहे. तू कितीक मस्ती तुम्हाला आता याच्यात गाठायचं ठरवलंय ना याच्यात. अरे काय चालवता राव तुम्ही, काय नाही चालवी तुम्हाला कळत सुद्धा नाही. तुम्ही भाजपच्या मराठ्याला अडचणीत आणायला, तुम्ही राष्ट्रवादीच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागला, तुम्ही शिवसेनेच्या मराठ्याला अडचणीत आणायला लागलात, तुम्ही ते विठ्ठल सहकारी कारखान्याचा कोणतरी येते अभिजित पाटील काका त्याला एका रात्रीत वडील, थोरातला तुम्हीच वडील, विखेंना तुम्हीच वडील. किती लोक दाखवा तुम्हाला कटाळा यायला लागला मला लोक सांगू सांगू. इतका बधीर डोके चालवणारा माणूस असावा ते. आणि देशमुखाचं तसंच केलं. तुम्ही जातं बघा ना, तुम्ही पातं बघा ना, तुम्ही कोणाला धोसूनच आत घ्यायला लागलात. हा, काय आहे तुमचं हे? कोणतं सत्ता चालवायला लागलात तुम्ही? म्हणजे मराठ्यांचे मोठमोठाले घराणे संपवायचे, मराठे आऊट करायचे आणि तुम्हाला मोठं व्हायचे. हां, कितीतरी पुण्यातले असे घराणे आहेत, ते बळच ओढलेत. ते काकडे इथं बरेचसे मला वाटतं मोठाले घराणे ती अशीच ओढली दादागिरीनेच. हां, थोरात अशीच ओढली कित्येक तरी, ते थोरात येत मोहिते ते बी असेच ओढले कामाधामाचं. हां, नगरची कंपनी ओढली अशीच, संभाजीनगरचं असंच, हां, ते भावना गवळीचं तसंच. म्हणजे हे दादागिरीनंच आहे ना सगळं. हां, ते लातूर नांदेडचं तसंच, हिंगोलीचं हेच. तुम्ही मला जिल्हा दाखवा राव, ह्यो का माणूस आहे का? हां, त्या बीडच्या भाजपाच्या नेत्याचा तसा दिदरा करून ठेवला. हां, त्यांच्याच बापाने वाढलेला असून त्यांनाच फार पायाखाली चिंगरलं होतं. हां, आता ह्या मराठ्याचे एकमेकाला विरोध का होयना, पण त्यामुळं तरी त्यांचं वनास फिटलाय. हा, मी सत्यच बोलत असतो का हो बी? हा, नाही पटत त्यांच्या जातीला. हा, मराठ्यांच्या ओढाताडीमुळं का होयना थोडक्यात आज त्यांचे पुन्हा योग आले, नाही तर यांनी त्यांना संपेल होतं ज्याच्या बापानं भाजप वाढिलं.
त्याला संपिलं होतं यांनी या देवेंद्र फडणवीसनी. मराठ्याच्या ओढाताडीमुळं व्हा त्यांचा 10 वर्षाचा वनवास तरी मिटला. असू द्या, काय व्हायचं लागू द्या, आमचं आणि त्यांचं लागायचं तर लागून द्या, पण सत्य येते हाई. इकडून मराठ्यांचं आणि त्यांचे खोटे का आरोप होणार मराठ्यावर, असं केलं तसं केलं म्हणून ते तरी घेतलं. हे डाव काय खेळतो राव फडणवीस असलं? इतकी नीचपणानं सत्ता आणून काय सुख मिळणार आहे बरं तुमच्या कुटुंबाला बी फडणवीस साहेब? इतके नीचपणानं वागून आणि माझ्या संग वागायला. हा, काय आहे ते, काय केस केली ते तुकडे पाडून द्यावा. त्याचा भरायचा संबंधच नाही ते पैसे. मी जाहीर सांगतो, मी भरीत नाही, माझ्याजवळ भरायला एक रुपया बी नाही. मी जेलला तयार जायला तयार, माझ्याजवळ एक रुपया नाही, माझ्याजवळ फक्त घर आहे माझ्या नावावर. त्या मी मीडियाच्या माध्यमातून जाहीर सांगतो आणि मीडियाच्या बांधवांना विनंती, माझं आजचं सगळं दाखवा. हा, माझ्याजवळ घर आहे, त्या कोण आहे ते नाटकावाला, हा, त्याला म्हणा चल ये तुला घर लिहून देतो. माया वाटेत मी नाही देऊ शकत, माझं पैसेच नाहीत, मी घरसुद्धा लिहून नाही देऊ शकत तुला, कारण मग त्याच्यात हिस्साच नाही. तरी बी चल छत्रपतीसाठी आणि छत्रपतीचं त्या नाटकाचं बदनामी होऊ नये म्हणून मी माझ्या नावावर एक प्लॉट आहे, ते जेवढ्या हजाराचा लाखाचा असेल ते उद्या सकाळी मी तुला लिहून देतो, घे आणि तो पोरं चांगले कर, माझ्या पोराचं वाटलं होऊन ते कोण नाटकावाला आहे मग. पण हे असलं मला गुतागुतीचं काम करू नका. माझ्याजवळ प्लॉट आहे, मी उद्या सकाळी लिहून द्यायला तयार. मी कोणत्या एका माझ्या मराठ्याच्या बांधवाला सांगतो, उद्या सकाळी कुणीतरी या, मला पैसे द्या, मी तुमच्या नावावर ते प्लॉट देतो लिहून, मी तिकडे गायरानात राहायला जातो. माझ्या कुटुंबाला उद्या सांगतो आपलं गायरानात राहायला चला, आणि त्या नाटकावाल्याला ते पैसे नेऊन द्या. ही काय आहे देवेंद्र फडणवीस मूर्खासारखं वागायला लागलात राव तुम्ही. माझा संबंध नसून सुद्धा विनाकारण मी चांगलं काम करायला लागलो समाजाचं. फक्त एवढं झालं बा, मा नाव फक्त मोठं झाल्यामुळं ती केस सुरू केली का तुम्ही मला जेरीस आणायला? आणि काय बदनामी आहे बरं त्याच्यात? हा, मी जर डाके टाकले असते, बलात्कार खुनं केले असते तर मग ठीक होतं बा, मग बदनामी त्यात काय बदनामी? छत्रपतीचं नाटक दाखल आणि त्याच्यात तोटा आला. आता आला का डोक्यात दगड घालतो. मग सांस्कृतिक मंत्रालय कशाला असतं? नुसते अमित शहाचे मोठमोठाले धर्माधिकारी साहेबांसारखे मोठमोठाले कार्यक्रम घ्यायचे, पाच पंच लोक त्यात मारायचे, ते पैसे भराले का फक्त? हा, सांस्कृतिक मंत्रालय छत्रपतींच्या कार्यक्रमात तोटा आल्यावर भरायला नाही का मंत्रालय? तेल नाही जमत का तेवढं? काय जे 4-2 लाख असते ते भरायला लय अडचण आहे का मोठी? सांस्कृतिक मंत्रालय असतं कशाला? सांस्कृतिक मंत्रालयानं आता कोणाकोणाचे पैसे भरले आता पण तेच बघतो मी बी आता इथून मागचं मला काढाच लागणार आहे ते आता. सांस्कृतिक मंत्रालय इथं मराठ्यासाठी नाही, छत्रपतींच्या नाटकासाठी नाही, तर कशासाठी येईल? जर एखाद्या समाजाचे पोरं, आणि पोरं होतो त्या टायमाला, काही ज्ञान नव्हतं, फक्त म्हणले घ्यायला पाहिजे म्हणून घेतलं. हा, एखाद्या वेळेस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या मागं. हो, नाटक त्याचं आहे ना, त्यांनी फुनगी लावून दिले. उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का त्याला दी सुटूक न लावून जरांगेच्या मागं होऊ शकतं.
म्हणजे मला काय म्हणायचं आता की कोर्टानं सन्मानानं, आम्ही जर कोर्टाचा सन्मान करतो, न्यायदेवतेचं पालन करतो, तर न्यायदेवतेचं हेच काम आहे. एकदा जामीन घेऊन आलाय ना, आता त्यांना सगळ्यांना बोलवणे किंवा ती केस चालवणे. 50-50 वर्ष केस चालते तो आमची लईच पटकून आली याच्यावर, जसं का हजार करोड रुपये आहेत आमच्याकडं, लईच पटकून आली लगेच बोर्डावर पळती लई ती आमची केस. 15 पायाची आहे का गोम, गोम आहे का ती 15 पायाची, लई तुरु तुरु पळू राहिली. हा, आणि नेमके त्याच्याच अंगावर चढती का ती आमची गोम गृहमंत्री फडणवीसच्या, म्हणून त्याला गुदगुल्या होत्या रातची, त्याच्या ढेरीला गुदगुल्या होत्या रातची. आमचीच कसं काय निघली पटकून, इतक्या केसेस नाहीत हा, आणखी काय बदनामी बुवा त्याच्यात.
दादा, तुम्हाला आता पोलीस जे आहेत या प्रकरणामध्ये अटक करत नाही, त्याच्यानंतर परिस्थिती कशी राहील?
चांगले राहील ना, चांगले राहील, सुखा समाधानाचे ढोल बाजे बडगून बडून भजे कुडाय खाऊन राहील, खूप चांगले राहील, चांगली परिस्थिती राहणार. तीच परिस्थिती करायची ना छगन भुजबळला ना देवेंद्र फडणवीसला राज्यात, तेच करायचं ना. माझं एवढंच म्हणणं आहे, प्लीज मी आतून खूप माझ्या पोटात आग होती तरी मी तुमच्याशी बोलतो, प्लीज फक्त सगळं कळू द्या आता राज्याला, दाखवा. एवढी एकच केस आहे का 13-14 वर्षात कमी नाही आली, आताच का आली ही प्रश्न आहे. विधी व न्याय विभाग म्हणजे कोर्ट सगळे देवेंद्र फडणवीसच्या हातात आहे, गृह म्हणजे सगळे राज्यातले पोलीस त्याच्या हातात आहेत, सांस्कृतिक मंत्रालय म्हणजे सगळे त्याच्या हातात आहे फडणवीसच्या. मला याने असं ठरवलंय, माझं मराठा समाजाला सांगणं आहे, हे कुठंच गुटत नाही, हे पोरग मॅनेज होत नाही, याला आमदार करा. आता नाही आमदार करायचं म्हणला का देव, ते लाड्या पंधाडी मिशाचा देव तो म्हणला ना आता मग आमदारकी घे पण ये म्हणा, म्हणजे मॅनेज करते ती, मी कुठं जात नाही तरी पण मला आमदार नाही व्हायचं, पैसे नाही पाहिजे. मग यांनी काय आयडिया केली माझ्या मराठा समाजात सांगणे, ह्या खूप केसेसमध्ये चांगली तपासून बघा, सगळेजण ती FIR बी वाचा. मी 3 नंबरला होतो, 1 नंबरला नेलंय मला फडणवीसनी, 1 नंबरला केलंय मला, मग 3 नंबरचं 1 नंबरला नेलंय. ते चांगला FIR वाचा माझ्या मराठा समाजानं. त्याच्यात त्यांनी चिरफाड बी केली आत्ता मध्ये, म्हणजे खोटा नाटा बनेला दुसरा त्यांनी ह्या मागच्या 2-3 महिन्यात त्यांनी फडणवीसनेच बनायला सांगितलं आहे. मग त्यात काही संबंध नाही.